विशेष अपडेट. आज आपण आहोत बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमध्ये. जसं जसं बीड लोकसभेचं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे, जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं तसं बीड लोकसभेचाही पारा वाढतोय. कॉर्नर बैठकी, नियोजित दौरे हे लोकसभेचे जे संभाव्य उमेदवार आहेत यांचे दौरे देखील वाढलेले आहेत. प्रचाराला देखील खूप जोमानं सुरुवात आहे. मात्र अंबाजोगाईकरांच्या काय मनात आहे हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आपल्या या अपडेटच्या माध्यमातून. आता सध्या आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अंबाजोगाई या ठिकाणी. काही या ठिकाणी व्यापारी वर्ग असतील किंवा मग अंबाजोगाईकर असतील, या अंबाजोगाईकरांकडून आपण विशेष त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची पसंती कोणाला असणार आहे, त्यांची पसंती कुठल्या पक्षाला असणार आहे किंवा मग ते कोणाला खासदार म्हणून त्यांना या बीडजोगाईमध्ये आहेत. प्रश्न विचारतोय, काय नाव आपलं?
माझं गंगणे अशोक रामदास, राहणार राडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बीड जिल्ह्याचं बिगुल या ठिकाणी राजकीय क्षेत्रातलं वाजलेलं आहे, तर आपल्या मनात कोणाला पसंती आहे की खासदार म्हणून कोणाला आपल्याला दिल्लीला पाठवायचं?
पंकजाताई मुंडे.
काय दिले पंकजाताई मुंडे यांना? काय
पंकजाताई मुंडेंना विमा दिला, समजा धनुभाऊच्या माध्यमातून बरेच कामं झाले. धनुभाऊच्या माध्यमातून आता आमचे ते महाविकास आघाडी आहे, त्या माध्यमातून बरेच कामं झाली सर.
बरं, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांची युती झाल्यामुळं आपण ताईच्या पाठीमागं आहात या कारणामुळं?
हो, हो, आम्ही अजितदादा गटाचे आहोत.
बरं, मग आता अंबाजोगाईकर जे आहेत, अंबाजोगाईमध्ये कसं वातावरण आहे?
अंबाजोगाईमध्ये पंकजाताईच आहेत. काय धनुभाऊच्या माध्यमातून बरेच काम, विकास कामं झालेले आहेत. धनुभाऊ बरेच आहेत आमच्या राडी गावामध्ये.
एखादं काम? एखादं काम?
हो, राडी गावामध्ये बरेच काम आहेत. विमा असेल, समजा समाज मंदिर असेल, रस्ते असतील, बरेच कामं झाले सर.
बरं, एकीकडे प्रीतमताई त्यांच्या भगिनी होत्या लहान, त्यांना बीजेपीने 2 वेळेस खासदार ते झाले होते बीजेपीच्या, मात्र आता तिसऱ्या वेळेस त्यांना तिकीट न देता त्यांचं तिकीट कापून पंकजाताई मुंडे यांना दिलेलं आहे.
तेवढा त्याच्यावर आपण बोलाय एवढा मोठा नाही, मी सर्वसाधारण शेतकरी.
एकीकडे असं
आपलं भूषण नामदेव साखरे, राहणार धोंडराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
मग तिकडं गेवरायचे, इकडं अंबाजोगाई.
हा, आलो होतो सरांकडे काय आपलं काम होतं जरशी इथं पोस्टामध्ये, त्याच्यामुळे आलो होतो.
बरोबर,
पंकजाताई जे आमची ते आम्ही ओबीसीचे आहेत.
मी प्रश्नही विचारला नाही.
नका तरी मी सांगतो ना, बस विषय कट, एवढंच बोलायचं. राम राम.
लोकसभेचं वातावरण म्हणजे या देशामध्ये भाजपला आम्ही निवडून दिलं, पर त्यानं नोकरी भरती किंवा सुशिक्षित बेकारांचा प्रश्न खाली खोटे आश्वासन दिले आणि ह्यानं कागदी मिळेल हातात केळं जनतेच्या हातात दिले. इतक्या कोटीची घोषणा, तितक्या कोटीची घोषणा, नुसते आश्वासन देत राहिले.
शेतकऱ्यांना भाजप हे 6,000 रुपये देते शेतकऱ्यांच्या खात्यावर.
भाजप 6,000 रुपये देत आहे, पण त्यांना एक आम्ही दाखविले, पण 6,000 भागत नाही. त्यांच्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
किती हजार द्यायला पाहिजे?
6,000नं त्यांचं भागत नाही, पण त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि
आपली पसंती कोणाला असणार आहे?
आपली पसंती माननीय प्रकाश जे आंबेडकर बहुजन वंचित पक्षाला आम्ही हां बीडचा ते
कोण आहे त्यांचा उमेदवार? अशोक हिंगे पाटील उमेदवार आहेत, त्यांना तुमची पसंती असणार आहे.
बिलकुल.
अंबाजोगाईमधून अशोक हिंगे पाटील यांना कसा प्रतिसाद मिळेल?
प्रतिसाद म्हणजे आंबेजोगाईतून 80% प्रतिसाद आहे.
80% अंबाजोगाईकरां ही अशोक हिंगे यांच्या पाठीमागे असतील.
बिलकुल, त्याच्यात काय शंका नाही.
अच्छा, काय नाव आहे तुमचं म्हणले?
मी लक्ष्मण कांबळे,
प्रॉपर
राजेवाडी.
अंबाजोगाईच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इथे एक छोटे व्यापारी आहेत, त्यांची पसंती कोणाला विचारणार आहे. काय नाव आहे आपलं?
महादेव सुदाम गर्जे.
काय नाव म्हणले?
महादेव सुदाम गर्जे.
एकीकडे लोकसभेचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. जसं जसं उन्हाचा पारा वाढेल तसं तसं या ठिकाणी या बीडच्या लोकसभेचा प्रचाराचाही पारा वाढतोय. आपली कोणाला पसंती आहे?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. काय दिलं पंकजा मुंडे यांनी?
हां हां
काय दिलं पंकजा मुंडे यांनी?
काय द्यायची गरज आहे? कोणीतरी काय देणार आहे? ते तरी काय देणार आहे? ते आमची पसंती त्यांना.
काही अपेक्षा नाही.
काही अपेक्षा नाही आम्हाला, काही सुद्धा अपेक्षा नाही आम्हाला.
काही अपेक्षा नाही, काय फक्त मतदान करणार.
मग ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस आम्ही शेतकरी होत. आमच्या खात्याला बँकेला चक्रा मारून एवढा पैसा येत होता. आज ह्या 5 वर्षात आम्हाला रुपया बी आला नाही. मग आता तिला पसंती नाही द्यायची, द्यायची कुणाला?
पण आणखी काय अपेक्षा असणार आहेत? ते जे आता एक थोडं सांगितलं, आणखी काय अपेक्षा असणार आहेत त्यांच्या?
काहीच अपेक्षा नाही आम्हाला. शेतकऱ्याला सांभाळलं की आमची अपेक्षा फुल झाली.
शेतकरी पुत्र एकीकडे सांगतायत बजरंग बाप्पा.
ते म्हणायला म्हणतात काही बी, त्याला काय असतंय? ज्याची त्याची मनखुशी असते या. कुणी शेतकरी म्हणतंय, कुणी काही म्हणतंय, त्याचं काय असतंय? आमची पसंती पंकजा मुंडे, त्याला इलाज नाही.